नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तिरंगा न्यूज वृत्तवाहिनी, मुंबई विशेष रिपोर्ट. मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड. मुंबई महापालिकेची रणरंगोटी, भाजपची पायरी उंच, शिंदेची आसमंताकडे नजर. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटामध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजपनं तब्बल 150 जागावर लढण्याचा निर्धार व्यक्त केला असून त्यामुळे त्यांच्या आत्मविश्वासाची पातळी उंचावलेली दिसते. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटालाही 100पेक्षा जास्त जागा हव्या आहेत. त्यामुळे महायुतीच्या आतल्या चर्चांमध्ये तापमान वाढले आहे. भाजपचा ठाम प्रयत्न आहे की मुंबई महापालिकेवर पुन्हा नियंत्रण मिळवायचं. कोलाबा, मलबार हिल, सायन, वडाळा अशा शहरी भागात भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. ठाकरे गट मात्र अजूनही माय मुंबई आमचीच असा नारा देत आहे. दरम्यान शिंदे भाजप गटातील जागा वाटपाचा तिढा सोडविण्यासाठी नेते दिल्लीपर्यंत गेले आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी टीका करत म्हटलं आहे की भाजपनं जागा ठरविल्या आणि शिंदे ऐकणार, हे कसलं नेतृत्व? यावर अंबादास दानवेंनीही प्रत्युत्तर देत राऊतांना सुनावलं आहे. राजकीय फटाकेबाजीची सुरुवात आधीच झाली आहे. आगामी काळात कोणाचा डाव बसतो आणि कोणाचा झेंडा फडकतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कारण मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे केवळ राजकीय स्पर्धा नाही, तर सत्तेच्या समीकरणांची खरी कसोटी आहे.
नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. संगमनेर तालुक्यातील जनतेनं मागील दिवाळीला आमदार अमोल खताळ यांना विजयी करून महायुतीला मोठी भेट दिली होती. यावेळची भेट म्हणून शतप्रतिशत करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, असा संकल्प करा असे आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नदा राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे.